नमः. धन्य धन्य तेची जन जे शिवभजनी परायण. सदा शिवलीलामृत श्रवण अर्चन सदा शिवांचे. सूत म्हणे शौनकांदी प्रती जे रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती. त्यांच्या पुण्यास नाही मिती त्रिजगती तेची धन्य. जो सहस्र रुद्राक्ष करी धारण त्यांसी वंदिती शुक्रादि सुरगण. तो शंकरची त्याचे दर्शन घेता तरती जीव बहु. अथवा षोडशदंडी जाण बांधावे रुद्राक्ष सुलक्षण. शिखे माझी एक बांधावा पूर्ण शिवस्वरूप म्हणून. त्यावरून करिता स्थान तरी त्रिवेणी स्थान केल्या समान. असो द्वादश द्वादश मनगटी पूर्ण रुद्राक्ष बांधिजे आदरे. कंठी बांधावे 32 मस्तका भोवते 24. सहा सहा करणी पुण्यविशेष बांधिता निर्दोष सर्वदा. अष्टोत्तर दशमाळा सर्वदा असावी गळा एकमुखी रुद्राक्ष आगळा पूजिता भाग्यविशेष. पंचमुख षण्मुख अष्टमुख चतुर्दशमुख लक्ष्मीकारक. सकळ मंत्र सुफळदायक रुद्राक्ष जप नित्य करिता. नित्य रुद्राक्ष पूजन तरी केले जाणीजे शिवार्चन. रुद्रमहिमा अगाध रुद्रमहिमा परम पावन इतिहास ऐकाये विषयी. काश्मीर देशी नृप पावन नामाधिनाम भद्रसेन. विवेक संपन्न प्रधान परम चतुर पंडित. प्रजादयाद भूसुर धन्य म्हणती तोची राजेश्वर. लांचन घे न्याय करी साचार अमात्य थोर तोची पै. सुंदर पतिव्रता मृदुभाषिणी पूर्वदत्ते ऐसी लाधिजे कामिनी. सूत सभाग्य विद्वान गुणी विशेष सकृते पाविजे. गुरुकृपावंत सर्वज्ञ थोर शिष्यप्रज्ञावंत गुरुभक्त उदार. वक्ता क्षमाशील शास्त्रज्ञ सुरफार विशेष सकृते लाहिजे. श्रोता सप्रेम चतुर सावधान यजमान साक्षेपी उदार पूर्ण. काया आरोग्य सुंदर कुलीन पूर्वसकृते प्राप्त होय. असो तो भद्रसेन आणि प्रधान बहुत करिता अनुष्ठान. दोघांसी झाले नंदन शिवभक्त उपतांची. राजपुत्र नाम सुधर्म प्रधानात्मजक तारक नाम. दोघे शिवभक्त निस्सीम सावधान शिवध्यानी. बाळे होऊनी सदा प्रेमळ अनुराग चित्ती वैराग्यशीळ. लौकिक संगे ध्रुव मंगळ त्यांची संगती नावडे त्या. पंचवर्षी दोघे कुमार लेवविती वस्त्रे अलंकार. गुंजमुक्त माळा मनोहर नाना प्रकारे लेवविती. तवम ते बाळ दोघे जण सर्वलंकार उपाधी टाकून. करीती रुद्राक्ष धारण भस्मचर्चिती सर्वांगी. आवडे सर्वदा एकांत श्रवण करीती शिवलीलामृत. बोलती शिवनामावळी सत्य पाहणे शिवपूजा सर्वदा. आश्चर्य करीती राव प्रधान यांस का नावडे वस्त्रभूषण. करीती रुद्राक्ष भस्मधारण सदा स्मरण शिवांचे. विभूती पुसोनी रुद्राक्ष काढिती मागुती वस्त्रे भूषणे लेवविती. ते सवेंची ब्राह्मणासी अर्पिती घेती मागुती शिवदीक्षा. शिक्षा करिता बहुत परितेन सांडिती आपुले व्रत.
राव प्रधान चिंताग्रस्त म्हणती करावे काय आता. तो उगवला सुकृत मित्र घरासी आला पराशर. सवे वेष्टित ऋषींचे भार अपर सूर्य तेजस्वी. जो कृष्ण द्वैपायनाचा जनिता त्रिकाळ ज्ञानी प्रतिसृष्टी करिता. जो वसिष्ठांचा नातू तत्वता राक्षस सत्र जेणे केले. जेवी मनुष्ये वागती अपार तैसेच पूर्वी होते रजनीचर. ते पितृकैवारे समग्र जाळिले सत्र करुनिया. जन्मेजय सर्व सत्र केले ते आस्तिके मध्ये सराहविले. पराशरासी पुलस्तीने प्रार्थिले मग वाचले रावणादिक. विरंची सदटाउणी क्षणमात्रे प्रतिसृष्टी केली विश्वामित्रे. तेवीं पितृकैवारे पराशरे वादी जर्जर पै केले. ते सांगावी समूळ कथा तरी विस्तार होईल ग्रंथा. या लागी ध्वनितार्थ बोलिलो आता कळले पाहिजे निर्धारे. ऐसा महाराज पराशर ज्याचा नातू होय शुकयोगींदर. तो भद्रसेनाचा कुळगुरु निर्धार घरा आला जाणोनी. राव प्रधान सामोरे धावती साष्टांगन मुनी घरासी आणिती. षोडशोपचारे पूजिती भावचित्ती विशेष. समस्ता वस्त्रे भूषणे देऊन राव विनवी कर जोडून. म्हणे दोघे कुमार रात्रंदिन ध्यान करती शिवांचे. नावडती वस्त्रे अलंकार रुद्राक्ष भस्मावरी सदा भर. वैराग्यशील अणुमात्र भाषण न करती कोणासी. इंद्रभोगावरी नाही भर नावडे राजविलास अणुमात्र. गजवजनिया समग्र आरूढावे आवडेना. पुढे हे कैसे राज्य करीती हे आम्हासी गूढ पडिले चित्ती. मग ते दोघे कुमार आणोनी गुरुप्रती दाखविले भद्रसेने. गुरुनी पाहिले दृष्टीसी जैसे मित्र आणि शशी. तैसेच तेजस्वी उपमा त्यांसी नाही कोठे शोधिता. यावरी बोले शक्तिसुत म्हणे हे का झाले शिवभक्त. यांची पूर्वकथा समस्त ऐक तुझ सांगतो. पूर्वी काश्मीर देशात उत्तम महापट्टाण नंदीग्राम. तेथील वारांगना मनोरम महानंदा नामतियेचे. त्या ग्रामींचा तोची भूप पृथ्वी माझी निस्सीम स्वरूप. ललिताकृती पाहोनी कंदर्प तन्मय होऊनी नृत्य करी. जैसा उगवला पूर्णचंद्र तैसे तिजवरी विराजे छत्र. रत्नखचितयाने अपार भाग्यापार नाही तिच्या. रत्नमय दंडयुक्त चामरे जीवरी सदा ढळत. मणिमय पादुका रत्नखचित चरणी जिच्या सर्वदा. विचित्र वसने दिव्य सुवास हिरण्मय रत्न पर्यक राजस. चंद्ररश्मी समप्रकाश शय्याजिची अभिनव पै. दिव्याभरणी संयुक्त अंगी सुगंध विराजित. गोमहिषी खिल्लारे बहुत वाजी गजघरी बहुवस. दासदासी अपार घरी माता सभाग्य सहोदर. जिचे गायन ऐकता किन्नर तटस्थ होती कोकिळा. जिच्या नृत्याचे कौशल्य देखून सकळ नृप डोलाविती मान.
तिचा भोग काम इच्छून भूपस भाग्य येती घरा. वेश्या असूनी पतिव्रता नेमिला जो पुरुष तत्वता. त्याचा दिवस न सरता इंद्रासही वश्य नोहे. परमशिवभक्त विख्यात दानशील उदार बहुत. सोमवार प्रदोष व्रत शिवरात्र करी नेमेसी. अन्नछत्र सदा चालवीत नित्य लक्ष त्रिदळी शिवपूजित. ब्राह्मण हस्ते अद्भुत अभिषेक करवी शिवासी. याचकमनी जे जे इच्छित ते ते महानंदा पुरवीत. कोटी लिंगे करवीत श्रावणमासी अत्यांदरे. ऐक भद्रसेना सावधान कुक्कुट मर्कट पाळिली प्रीती करून. त्यांच्या गळा रुद्राक्ष बांधून नाचू शिकविली कौतुके. आपुलेच एका नृत्यागार तेथे शिवलिंग स्थापिले सुंदर. कुक्कुट मर्कट त्यासमोर तेथेची बांधी प्रीतीने. करी शिवलीला पुराण श्रवण तेही ऐकती दोघे जण. सवेंची महानंदा करी गायन नृत्य करी शिवापुढे. महानंदा त्यांची सोडून नृत्य करावी कौतुके करून. त्यांच्या गळा कपाळी जाण विभूती चर्ची स्वहस्ते. एवं तिच्या संगती करून त्यांची घडतसे शिवभजन. असो तिचे सत्व पहावया लागून सदाशिव पातला. सौदागराचा वेश धरिला महानंदेच्या सदना आला. त्यांचे स्वरूप देखोनी ते अबला तन्मय झाली ते धवा. पूजा करोनी स्वहस्तकी त्यांच बैसविले रत्नमंचकी. तो पृथ्वी कोमलांचे हस्तकी कंकण त्यांच्या देखिले. देखता गेली तन्मय होऊन म्हणे स्वर्गींची वस्तू वाटे पूर्ण. विश्वकर्म्याने निर्मिली जाण मानवी कर्तृत्व हे नव्हे. सौदागर ते काढून तिच्या हस्तकी घातले कंकण. येरी होऊनी आनंद घन नेम करी तयासी. पृथ्वीचे मोल हे कंकण मीही 32 लक्षणी पद्मीण. 3 दिवस संपूर्ण दासी तुमचे झाले मी. तयासी ते मानले सवेंची त्याने दिव्यलिंग काढिले. सूर्यप्रभेहून आगळे तेजवर्णिले नवजाय. लिंग देखोनी ते वेळी महानंदा तन्मय झाली. म्हणे जय जय चंद्रमोळी म्हणोनी वंदी लिंगाते. म्हणे या लिंगाच्या प्रभेवरुनी कोटी कंकणे टाकावी ओवाळुनी. सौदागर म्हणे महानंदे लागुनी लिंग ठेवी जतन हे. म्हणे या लिंगापाशी माझा प्राण भंगले गेले का दग्ध होऊन. तरी मी अग्निप्रवेश करीन महाकठीण व्रत माझे. येरीने अवश्य म्हणून ठेविले नृत्यागारी नेऊन. मग दोघे करीती शयन रत्नखचित मंचकी. तिचे कैसे आहे सत्व धैर्य पाहे सदाशिव. भक्त तरावया अभिनव कौतुक चरित्र दाखवी. त्यांचे आज्ञे करून नृत्यशाळेस लागला अग्नी. जनधावो लागले चहूकडून एकची हाक जाहली. तीस सावध करी मदनारी म्हणे अग्नी लागला उठ लवकरी. येरी उठरी घाबरी तं वाताने अग्न चेतला. तैशा माझी उडी घालून कंठपाशी त्याचे काढून. कुक्कुट मर्कट दिधले सोडून गेले पळून वनाप्रती.
नृत्यशाळा भस्म झाली समग्र, मग शांत झाला सत्पकर. यावरी पुसे सौदागर महानंदे प्रती ते धवा. माझे दिव्यलिंग आहे की जतन, महानंदा घाबरी ऐकून. वक्षस्थळ घेत बुडवून म्हणे दिव्यलिंग दग्ध जाहले. सौदागर बोले वचन नेमाचा आजी दुसरा दिन. मी आपला देतो प्राण लिंगा कारणे तुझवरी. मग त्रिचरण चेतविला आकाशपंथे जाती ज्वाला. सौदागर सिद्ध झाला समीप आला कुंडाच्या. अति लाघवी उमारंग तो भक्तजन भवभंग. उडी घातली सवेग ओम नमः शिवाय म्हणूनी. ऐसे देखता महानंदा बोलविली सर्व ब्रह्मनंदा. लुटविली सर्व संपदा कोश संवेत सर्वही. अश्वशाळा गजशाळा संपूर्ण सर्व संपत्ती सही करीत गुरुदान. महानंदेने स्नान करून भस्म अंगी चर्चिले. रुद्राक्ष अंगी लेऊन हृदयी चिंतले शिवध्यान. हर हर शिव म्हणून उडी निशंक घातली. सूर्यबिंबे निगे उदयाचळी तैसा प्रकटला कपालमौळी. दशभुज पंचवदन चंद्रमौळी संकटी पाळी भक्तांते. माथा जटांचा भार तृतीय नेत्र वैश्वानर. शिरी झुळझुळ वाहे नीर अभयंकर महाजोगी. चंद्रकळा तयाचे शिरी निळकंठ खटवांगधारी. भस्मचर्चिले शरीरी गजचर्म पांघुरला. नेसलासे व्याघ्रांबरगळा मनुष्य मुंडांचे हार. सर्वांगी वेष्टीत फणीवर दशभुजा मिरवती. वरचे वरी कंदुक झेलित तेवीम 10 भुजा परसोनी अकस्मात. महानंदे सझेलूनी धरित हृदय कमळी परमात्मा. म्हणे जाहलो मी सुप्रसन्न महानंदे माग वरदान. ती म्हणे हे नगर उद्धारून विमानी बैसवी दयाळा. माता बंधू समवेत महानंदा विमानी बैसत. दिव्यरूप पाहुनी त्वरित नगरा समवेत चालली. पावली सकळ शिवपदी जेथे नाही आधी व्याधी. क्षुधा तृषा विरुद्ध त्रिशुद्धी भेदबुद्धी कैची तेथे. नाही काम क्रोध द्वंद दुःख मदमत्सर नाही निशंक. जेथीचे गोड उदक अमृताहूनही कोटी गुणे. जेथे सुरतरूंची वणे अपार सुरभींची बहुत खिल्लारे. चिंतामणींची धवलांगारे भक्ता कारणे निर्मिली. जे जे वोसणता बोलती शिवदास ते ते प्राप्त होय तयास. शिवपद सर्वदा अविनाश महानंदा तेथे पावली. हे कथा परम सुरस पराशर सांगे भद्रसेनास. म्हणे हे दोघे कुमार निशेष कुक्कुट मर्कट पूर्वीचे. कंठी रुद्राक्ष धारण भाळी विभूती चर्चून. त्याच पूर्व पुण्ये करून सुधर्म तारक उपजले. हे पुढे राज्य करतील निर्दोष 32 लक्षणी डोळस. शिवभजनी लावतील बहुतांस उद्धरतील तुम्हा ते. अमात्यासहित भद्रसेन गुरुसी घाली लोटांगण. म्हणे तुकेन मी धन्य सुपुत्र उदरी जन्मले. भद्रसेन बोलत पुढती हे राज्य किती वर्षे करती. आयुष्य प्रमाण किती सांगायदार्थी गुरुवर्या. बहुत करिता नवसे एवढा सपुत्र आम्हास.
परमप्रियकर राजस प्राणाहूनही आवडे बहु. तुमच्या आगमने करून स्वामी मज समाधान. तरी या पुत्राचे आयुष्य प्रमाण सांगा स्वामी मज तत्वता. ऋषी म्हणे मी सत्य बोलेन देख, परी तुम्हासी ऐकता वाटेल दुःख. हे सभा सकळीक दुःखावरणी पडले पै. प्रत्यय सदृश बोलावे वचन, नातरी अंगासी येते मूर्खपण. तुम्हा वाटेल विषाहूनही विशेष कठीण ती गोष्ट. भद्रसेन म्हणे सत्यवचन बोलावयान करावा अनुमान. तरी तुझ्या पुत्रासी 12 वर्षे पूर्ण झाली असता जाणपा. आजपासून सातवे दिवशी मृत्यू पावेल या समयासी. राव ऐकता धरणीसी मूर्छा येऊनी पडियेला. अमात्यासहित त्या स्थानी दुःखाग्नीत गेले आहाळुनी. अंतपुरी सकळ कामिनी आकांत करीती आक्रोशे. करुनिया हा हा काळ वक्षस्थळपीठी नृपवर. मग रायासी पराशर सावध करोनी गोष्टी सांगे. नृपश्रेष्ठान सोडी धीर एक एक सांगतो विचार. जे पंचभूते नव्हती समग्र शशी मित्र नव्हते ते. नव्हता मायामय विकार केवळ ब्रह्ममय साचार. तेथे झाले स्फूर्ण जागर अहं ब्रह्म म्हणूनिया. ते ध्वनी माया सत्य तेथोनी जाहले महतत्व. मग त्रिविध अहंकार होय शिव इच्छे करुनिया. सत्वांचे निर्मिला पीतवसन रजांचे सृष्टीकर्ता द्रुहिण. तमाशे रुद्र परिपूर्ण सर्गस्थित्यंतर करविता. विधीसी म्हणे सृष्टी रची पूर्ण येरू म्हणे मज नाही ज्ञान. मग शिवे तया लागून चारी वेद उपदेशिले. चहुं वेदांचे सार पूर्ण तोहा रुद्राध्याय परमपावन. त्याहुनी विशेष गृहज्ञान भुवनत्रयी असेना. बहुत करी हा जतन त्याहुनी थोर नाही साधन. हा रुद्राध्याय शिवरूप म्हणून श्री शंकर स्वयं बोले. जे रुद्राध्याय ऐकती पडती त्यांच्या दर्शने जीव उद्धरती. मग कमलोद्धव एकांती सप्तपुत्रा सांगे रुद्रहा. मग सांप्रदाय ऋषीपासून भूतळी आला अध्याय जाण. थोर जपतपज्ञान त्याहुनी अन्य नसेची. जो हा अध्याय जपे संपूर्ण त्याचे निदर्शन तीर्थ पावन. स्वर्गींची देवदर्शन त्याचे घेऊ इच्छिती जपतप शिवार्चन. याहुनी थोर नाही जाण. रुद्रमहिमा अगाध पूर्ण किती म्हणोनी वर्णावा. रुद्रमहिमा वाढला फार ओस पडिले भानुपुत्र नगर. पाश सोडो नियम किंकर रिते हिंडो लागले. मग यमे विधी लागी पुसोन अभक्ती कृत्या निर्मिली दारुण. तिणे कर्तृत्ववादी भेदी लक्षुण त्यांच्या हृदयी संचरली. त्यांसी मत्सर वाढला विशेष वाटे करावा शिवद्वेष. तेणे ते जाऊनी यमपुरीस महानरकी पडले सदा. यमसांगे दूताप्रती शिवद्वेषी जे पापमती ते अल्पायुषी होती नाना रीती जाचणी करा. शिवथोर विष्णू लहान हरिविशेष हरगौण. ऐसे म्हणती जे त्या लागून आणूनी नरकी घालावे. रुद्राध्याय नावडे जासी कुंभीपाकी घालावे त्यासी. रुद्रानुष्ठाने आयुष्यासी वृद्धी होय निर्धारे. याकरिता भद्रसेना अवधारी अयुत रुद्रावर्तने करी. शिवावरी अभिषेक धरी मृत्यू होय दूर साचा. अथवा शतघट स्थापून दिव्यवृक्षांचा पल्लव आणून.
रुद्रे उदके अभिमंत्रून अभिषिंचन पुत्रा करी. नित्य 10 सहस्र आवर्तने पूर्ण शोणी पाळा करी सत्पदिन. राये धरिले दृढ चरण सदुद्ध होनी बोलत. सकळ ऋषी मंडित पदक स्वामी तू त्यात मुख्य नायक. काळ मृत्यू भय शोक गुरु रक्षी त्यापासूनी. तरी त्वाचार्यत्व करावे पूर्ण तुझ सवे जे आहेत ब्राह्मण. आणिक सांगसी ते बोलावून आताची आणि तो आरंभी. मग सहस्र विप्र बोलावून ज्यांची रुद्रानुष्ठानी भक्ती पूर्ण. न्यास ध्यानयुक्त पळून गुरुपासून जे आले. परधारा आणि परधन ज्यांस बमाहूनही नीचपूर्ण. विरक्त सुशील गेलिया प्राण दृष्ट प्रतिग्रह न घेती. जे शापानुग्रह समर्थ सामर्थ चालून तेती मित्ररथ. किंवा साक्षात उमानाथ पुढे आणूनी उभा करीती. ऐसे लक्षणयुक्त ब्राह्मण बैसला व्यासपिता घेऊन. सहस्र घट मांडून अभिमंत्रोनी स्थापिले. स्वरधुनीचे सलील भरले पूर्ण त्यात आम्रपाल्लव घालून. रुद्रघोषे गर्जिनले ब्राह्मण अनुष्ठान दिव्य मांडले. शास्त्रसंख्या झाले दिवस सातवे दिवशी मध्यान्ही आला चंडाश. मृत्यू समय येता धरणीस बाळ मूर्छित पडियेला. एक मुहूर्त निचेष्टित चलनवलन राहिले समस्त. परम घाबरला नृपनाथ गुरु देत नाभिकारा. रुद्रोदक शिंपोन सावध केला राजनंदन त्यासी पुसती वर्तमान वर्तले तेची सांगत. एक काळ पुरुष भयानक थोर उध्वजटा कपाळी शेंदूर. विक्राळ दाढा भयंकर नेत्र खदिरांगा सारिखे. तो मज घेऊनी जात असता चौघे पुरुष थांबोनी आले तत्वता. पंचवदन दशभुज त्यांची साम्यता कमळ भवांडी दुजी नसे. ते तेजे जैसे गभस्ती दिगंत तमम संवारिती. भस्मांगी व्याघ्रांबर दिसती दशहस्ती आयुधे. ते महाराज येऊन मज सोडविले तोडोनी बंधन. त्या काळ पुरुषासी धरून करीत ताडण गेले ते. ऐसे पितृमुखीचे ऐकता उत्तर भद्रसेन करी जय जयकार. ब्राह्मणासी घाली नमस्कार आनंदाश्रू नेत्री आले. अंगी रोमांच दाटले मग विप्रचरणी गडबडा लोळे. शिवनाम गरजत दये वेळे देवसुमने वर्षती. अनेक वाद्यांचे गजर डंका गरजे अवघ्यात थोर. मुखद्वाची महासुस्वूर मृदंगवाद्ये गर्जती. कास्यटाळांचे गजर शिवलीळा गाती अपार. शृंगे भृंगे कहाळ थोर सनया अपार वाजती. चंद्रानना धडकती भेरी नादान समाये नभोधरी. असो भद्रसेन यावरी विधियुक्त होम करीतसे. षण्सहन्ये शोभिवंत अलंकार दिव्य वस्त्रे देत मौलिक वस्तू अद्भुत आणून अर्पी ब्राह्मणासी. दक्षिणे लागी भांडारे मुक्त केली राजेंद्रे. म्हणे आवडे ते तुके भरा एक सरे मागे पुढे पाहू नका. सर्व याचक केले तृप्त पुरेपुरी हेची ऐकली मात. धनभार झाला बहुत म्हणून सांडिती ठाई. ब्राह्मण देती मंत्राक्षता विजय कल्याण हो तुझ्या सुता. ऐसा अति आनंद होत असता तो अद्भुत वर्तले. वसंत येत सुगंधवनी की काशी क्षेत्रावरी स्वर्धुनी.
की श्वेतोत्पले मृडानी रमणलिंग अर्चिले. की निर्देवास सापडे चिंतामणी शुधिता पुढे श्रीराब्धी ये धावनी. तैसा कमलोद्भव नंदन ते क्षणी नारद मुनी पातला. वाल्मिक सत्यवती नंदन अवतान पादी कयादू हृदय रत्न हे. हे शिष्य ज्याचे त्रिभुवनी जाण वंद्य जे का सर्वांते. जो चतुष्टी कला प्रवीण निर्मळ चतुर्दश विद्या करतला मळ. ज्यांचे स्वरूप पाहता केवळ नारायण दुसरा की. हे कमल भवांड मोडोनी पुन्हा सृष्टी करणार मागोतेनी. अन्याय विलोकिता नयनी दंडे ताडील शुक्रांदिका. तो नारद देखोनी तेच क्षणी कुंडातुनी मूर्तिमंत निघे अग्नी. दक्षिणाग्नी गायपत्य हवनी उभे ठाकले देखांते. पराशरासी सकळ ब्राह्मण प्रधानासहित भद्रसेन. धावोनी धरती चरण ब्रह्मानंद उचंबळले. दिव्यगंध दिव्य सुमनी षोडशोपचारे पूजिला नारद मुनी. राव उभा ठाके कर जोडोनी म्हणे स्वामी अंतंद्रिय दृष्ट्या तू. त्रिभुवनी गमन तुझे सर्व काही देखिले सांग पूर्व. नारद म्हणे मार्गी येता शिवदूत चौघे देखिले. दशभुज पंचवदन तिन्ही मृत्यू नेला बांधून. तुझ्या पुत्राचे चुकले मरण रुद्रानुष्ठाने धन्य केले. तवं पुत्र रक्षणार्थ ते वेळा शिवे वीरभद्र मुख्य पाठविला. मज देखता मृत्यूस पुसू लागला शिवसूत ऐकाते. तू कोणाच्या आज्ञे करून आणीत होतासी भद्रसेन नंदन. त्यास 10 सहस्त्र वर्षे पूर्ण आयुष्य असे निश्चये. तो सर्वभौम होईल तत्वता रुद्रमहिमा तुझ ठाऊक असता. शिवमर्यादा उल्लंघिनी तत्वता कैसा आणीत होतासी. मग चित्रगुप्त पुसे सूर्यनंदन पत्रिका पाहिली वाचून. तवं 12 वर्षी मृत्यू चिन्ह गंडातर थोर होते. ते महापुण्य निरसून सहज 10 सहस्र वर्षे करावे राज्य. मग तो सूर्यनंदन महाराज स्वापराधे कष्टी बहु. मग उभा ठाकून कृत्तांत कर जोडोनी स्तवन करीत. हे अपर्णाध वहिम जगजामात अपराध न कळता घडला हा. ऐसे नारदे सांगता ते क्षणी राये पायांवर घातली लोळणी. आणिक सहस्र रुद्र करुनी मोहस्सह करीतसे. शतरुद्र करिता निशेष शतायुषी होय तो पुरुष. हा अध्याय पडता निर्दोष तो शिवरूप याच देही. तो येथेची झाला मुक्त त्याच्या तीर्थे तरती बहुत. असो यावरी ब्रह्मसूत अंतर्ध्यान पावला. आनंदमय शक्तिनंदन राये शतपद्मधन देऊन. तोषविला गुरु संपूर्ण ऋषी सहित जाता झाला. हे भद्रसेन आख्यान जे पडती त्यांस होय आयुष्य संतती. त्यांस न काळ बाधेयंती वंदोनी नेती शिवपदा. दशशत कपिलादान ऐकता पडता घडे पुण्य. केले असेल भक्ष भक्षण सुरापान ब्रह्महत्या. एवं महापाप पर्वत तत्पता भस्म होती श्रवण करिता. हा अध्याय त्रिकाळ वाचिता गंडातर दूर होय. यावरी कलियुगी निशेष शिवकीर्तनाचा महिमा विशेष. आयुष्यहीन लोकांस अनुष्ठान हेची निर्धारे. मग तो राव भद्रसेन सुधर्मपुत्रास राज्य देऊन.
युवराज तारका लागून देता झाला ते काळी. मग प्रधाना समवेत राव जाणा जाता झाला तपोवना शिव अनुष्ठान रुद्राध्याना करिता महारुद्र तोषला. विमानी बैसूनी त्वरित राव प्रधान नेले मिरवीत. विधिलोकी वैकुंठवास बहुत स्वेच्छे करुनी राहिले. शेवटी शिवपदासी पाहून राहिले शिवरूप होऊन. हा 11वा अध्याय जाण स्वरूप एकादश रुद्रांचे. हा 11वा अध्याय करिता श्रवण एकादश रुद्र समाधान. की हा कल्पद्रुम संपूर्ण इच्छिले फळ देणार. मृत्युंजय जपरुद्रानुष्ठान त्यांस न बाधे ग्रह पीडा विघ्न. पिशाच बाधा रोग दारुण न बांधीच सर्वथाई. येथे जो मानिल अविश्वास तो होईल अल्पायुषी तामस. हे निंदी तो चांडाळ निशेष त्याचा विटाळ न व्हावा. त्यास प्रसवून वांज झाली माता त्यांची संगती न धरावी तत्वता. त्यांची संभाषण करिता महापातक जाणीजे. ते आपल्या गृहासन आणावे आपण त्यांच्या सदनासन जावे. ते त्यजावे जीवे भावे जेवीं सुशील हिंसक गृह. तो प्रत्यक्ष भक्षितो विष जे मूर्ख बैसती त्यांचे पंक्तीस. त्यांची मृत्यू आला या गोष्टीस संदेह काही असेना. असो सर्व भावे निश्चित अखंड पहावे शिवलीलामृत. हे न घडे त्वरित हा अध्याय तरी वाचावा. या अध्यायाचे करिता अनुष्ठान तयासी नित्यरुद्र केल्याचे पुण्य. त्यांचे घरी अनुदिन ब्रह्मानंद प्रकटले. अपर्णा हृदयाब्ज मिलिंद श्रीधर स्वामी ब्रह्मानंद. तो जगदानंद मूळकंद अभंगन विटे कालत्रयी. शिवलीलामृत ग्रंथ प्रचंड स्कंदर पुराण ब्रह्मोत्तरखंड. परिसोत सज्जन खंड एकादशाध्याय गोडहा. श्री साम सदाशिवार्पणमस्तु. शुभं भवतु, शुभं भवतु.